जालना लोकसभेसाठी काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर केला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष जोशी आपल्याला प्रतिक्रिया
प्रतिक्रिया काय, आता दोन <clears throat> दिवसामध्ये जवळपास अ, निश्चित झाल्यासारखंच आहे.
कल्याण
लेवल लेवलला समजा कळेल दोन दिवसात अ, उमेदवार जाहीर करणार आहे. पण तरी असं कल्याण काळेचं नाव चर्चेत आहे. आणि विशेष म्हणजे यावेळेस अ, तिरंगी लढत होण्याचा अंदाज दिसतो. मंगेश साबळे सुद्धा उभा राहणार आहे लोकसभेसाठी. त्याच्यामुळं हा फटका दानवे साहेबाला बसतो का कल्याण काळ्याला बसतो हे सांगता येणार नाही, पण तरी तिरंगी लढत चांगली होणार आहे. आणि तरी माझा एक अंदाज आहे, राज्यामध्ये नाही सांगता येत पण केंद्रामध्ये मोदी सरकारच अ, येईन असं तरी वाटतं जवळपास मला.
गट हे आपल्याला प्रतिक्रिया देतील.
या लोकसभेमध्ये जालना जिल्ह्याचे पंचवीस वर्ष राहिलेले खासदार रावसाहेब पाटील दानवे हेच विजयी होतील आणि त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे भरपूर मदत होईल आणि ते शंभर टक्के मताने विजयी होतील हे लोकांच्या म्हणण्यानुसार कळतं. आणि त्यांचे कामही सुद्धा दहा वर्षामध्ये अनेक कामं खासदार साहेबांनी केले, त्यामुळे खासदार साहेब शंभर टक्के जास्त लीड घेऊन विजय होतील.